Dodamarg तालुक्यातील साटेली भेडशी येथे परमपूज्य राऊळ महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या सोहळ्यासाठी भक्तांचा महापूरच लोटला होता. शेकडो भक्तांच्या मांदियाळीचा अनुभव या सोहळ्याच्या वेळी आला. साटेली भेडशी येथील परमपूज्य राऊळ महाराज स्मारक मंदिरातील श्री गणेश, श्री शंकर आदी देवतांच्या मूर्तींसह राऊळ महाराजांच्या मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा शेकडो भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. भक्तांच्या गर्दीने सभामंडप फुलून गेला होता. साटेली भेडशी येथे परमपूज्य राऊळ महाराज यांचे स्मारक मंदिर उभारण्यात आले आहे. तेथे गेले 3 दिवस विविध कार्यक्रम झाले. पहिल्या दिवशी श्री गणेश, श्री शंकर आणि परमपूज्य राऊळ महाराजांच्या मूर्तीचे आगमन झाले. दुसऱ्या दिवशी मंदिराचे कलशारोहण झाले, तर तिसऱ्या दिवशी मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. मूर्तीच्या प्रतिष्ठापनेआधी मूर्तीचे आगमन, जलाधिवास आणि अन्य धार्मिक विधी पुरोहितांच्या उपस्थितीत होम हवन आणि मंत्रोच्चाराने करण्यात आल्या. त्यानंतर श्री गणेश आणि श्री शंकराच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. परमपूज्य राऊळ महाराजांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना अण्णा राऊळ महाराजांच्या उपस्थितीत तसेच शैलजा आणि शरद चिटणीस, सौ रेश्मा आणि कुणाल पोद्दार, सौ आणि श्री श्रीकांत सावळीकर, सौ आणि श्री राजेंद्र म्हापसेकर यांच्या हस्ते करण्यात आली. प्रतिष्ठापना झालेल्या तीनही मूर्ती शरद चिटणीस यांनी तर मंदिरासाठीची जागा गुरुदास म्हापसेकर यांनी विनामूल्य दिली आहे. सकाळपासून मंदिर परिसर मंत्रोच्चाराचा ध्वनी आणि होम हवन याने भारून गेला होता. मूर्तींची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली. परमपूज्य राऊळ महाराजांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना मोजक्याच भक्त आणि यजमानांच्या उपस्थितीत झाली. मंगलाष्टके म्हणण्यात आली. मंगलाष्टके म्हणून झाल्यावर गाभाऱ्यात उपस्थित असलेल्या भक्त आणि यजमानांनी प्रथम दर्शन घेतले. त्यानंतर आरती झाली. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्यावर पुरोहितांनी सर्व भक्तांना दर्शन खुले केले. दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. आरतीनंतर तीर्थप्रसाद आणि महाप्रसाद झाला. शेकडो भक्तांनी तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटकातून तसेच विदेशातूनही परमपूज्य राऊळ महाराजांचे भक्त साटेली भेडशी येथे आले होते. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.